घोडगंगा किसान क्रांती आणि लढा shirurच्या स्वाभिमानाचा ही पदयात्रा शिक्रापूर या गावामध्ये गावातील सरपंच, उपसरपंच, गावातील सर्व मान्यवर प्रमुख पदाधिकारी, तालुक्याच्या राजकीय पटलावर काम करणारे सर्व मान्यवर नेते मंडळी, मी शिक्रापूर ग्रामस्थांचं आपण सर्वांनी उपस्थित त्या ग्रामस्थांचं टाळ्याच्या गजरामध्ये अभिनंदन करायचं. त्यांच्या स्वागतानं आपण सगळ्या खऱ्या अर्थानं भावूक झालेलो आहे. उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर आदरणीय प्रदीपदादा कंद, माऊली आबा कडके, आबासाहेब सोनवणे, रविबापू काळे, सुधीर शेठ खराटे, राजेंद्रजी कोरेकर, उपस्थित सगळेच मान्यवरांचं या निमित्त भगवानराव शेळके, कैलास पाटील सोनवणे, राहुलदादा पाचरणे, रामभाऊजी सासवडे, त्याचप्रमाणे श्रीनिवास तात्या घाडगे, उपस्थित सर्व प्रमुख पदाधिकारी, आपण सगळेजण चालतो. हा एक आपला समूह आहे, ही आपली एक चिमू आहे. या तालुक्यामध्ये घोडगंगा सहकारी साखर कारखाना किती अडचणीत आहे आणि किती अडचणीतून बाहेर काढायचा प्रयत्न आपण सगळेजण करत आहोत. वार्षिक सर्वसाधारण सभेला आबासाहेब, रविबापू आणि रामभाऊनी ज्या भूमिका घेतल्या ह्या सगळ्या कार्यकर्त्यांनी यथाची तशा स्वीकारल्या. आपण जनरल मीटिंग करायला गेलो, आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली पाहिजेत या तयारीने गेलो, <clears throat> परंतु अशोक बापूंनी अशी तयारी केली की हे आपल्याजवळ उत्तर नाही, कसल्याही परिस्थितीत ही सभा मोडली पाहिजे म्हणून खऱ्या अर्थानं डाव केला आणि हा सभा गोंधळाच्या वातावरणात पार पाडवला आणि त्याचा ठपका आपल्याला विचारला. मित्रांनो, ज्यांच्याकडे 25 वर्षे हा साखर कारखाना 22,000 सभासदांनी त्यांच्याकडे दिला आणि तो कारखाना गेल्या वर्षी बंद आहे, ह्याही वर्षी बंद राहणार आहे आणि तरी हा राजरोस माणूस तालुका भर फिरतो, याला लाज कशी वाटत नाही? हा माझा सुरुवातीचा सवाल. 25 वर्ष एक हाती सत्ता दिली आणि ते मोठेपणाने सांगतात, मी पवार साहेबांना शिंदे साहेबांच्याकडं कर्ज मागण्यासाठी गेले. दादा, कर्ज त्यांना पाहिजे नाही पाहिजे कर्ज, फक्त त्यांना विधानसभेचा ड्रामा करायचा आहे. पवार साहेबांच्या हातून पत्र दाखवायचं, शिंदे साहेबांचा आणि यांचा फोटो घ्यायचा. पवार साहेब कारखान्यासाठी कर्जासाठी लय आधारतात, परंतु ते कर्ज मागत असताना shirur तालुक्याच्या जनतेची मान आपली खऱ्या अर्थानं खाली गेली. कारण या साखर कारखान्यामध्ये गेली 25 वर्षे चेअरमन असणाऱ्या माणसानं या कारखान्याला कर्ज मिळायसाठी पवार साहेबांना घेऊन जायला ही शर्मेची बाब आमच्या तालुक्यासाठी घडलेली आहे.
पवार साहेबांना नेले. आम्ही सुद्धा पवार साहेबांना मानतो, अजितदादांना मानतो, आमचं दुमत असायचं कारण नाही. परंतु ही साखर कारखानदारी कर्जात का आली? कामगारांचे पगार थकले, कामगारांनी 6 महिनेचा पगार त्यांनी या ठिकाणी आंदोलनं केली. अशीच हाय मोकलून आज कामगार दारोदारी फिरतात. 600 कामगार हाय मोकलून मरले. ट्रॅक्टरवर कर्ज उचललं टोळीवाल्यांवर, ते ट्रॅक्टरच्या टोळीचा ससेमिरा मागं लागला, बँकेच्या नोटिसा आल्या आणि पोलीस त्यांच्या पाठीमागं घर शोधायला सुरुवात झालेली आहे. पैसे द्यायचे कधी? गेल्या वर्षी उभा ऊस राहिला, कारखाना बंद राहिला, परंतु हा माणूस या सगळ्या ऊसाच्या गाळपाला जबाबदार मी आहे असं कधीही त्यांनी पेपरला स्टेटमेंट दिलं नाही. का दिलं नाही? तुम्ही कोण करणार साखर कारखान्याचं? प्रदीप दादा, 22,000 सभासदांपैकी 6,000 माणसं या साखर कारखान्यातले सभासद मयत झाले. त्याच्यापैकी 2-3 हजार लोकांच्या कुटुंबाला दहाव्याला, मैतीला, वर्ष श्राद्धालाही गेले असतील, परंतु त्यांची हिंमत झाली नाही की बा तुझी कागदपत्र दे, तुझ्या आजोबाचा मी शेअर ट्रान्सफर करून दे. या माणसाची इतकी मानसिकता नीच आहे. काय काय करणार? 5 एकर जागा या माणसानं साखर कारखान्याची चोरली. सुधीर शेठ, आम्ही सगळेजण सुधीर शेठ, आपण त्या कोर्ट कचेरीत आमचे कितीतरी पैसे गेले, लाखोनी पैसे आम्ही त्या केसला खर्च. 5 एकर जागा माणसाचा सहज दुसऱ्याचा बांध करायची हिंमत होत नाही. 5 एकर जागा हडप करतोय तरी तालुक्यात रातोरात फिरतोय. याची गुंठेवारी कशी, यांनी कुठून अतिक्रमणात बांधलंय, त्याचं कसं काय, याची आमची सहकारी संस्था त्याची कशी काय चालली, त्याच्या वाटपात कसं काय फरक झाला, त्याची पतसंस्था अशी काय चुकीची चालवली. अरे तू सगळ्याच्या चौकशी करतो. 25 वर्ष तुझ्या ताब्यात कारखाना दिला, तू बंद पाडला, तुला लाज वाटली पाहिजे त्याची. या लोकांच्या चौकशा करण्याच्या नादात, लोकांच्यावर ठपके ठेवण्याच्या नादात, एकदा फडणवीस साहेब, एकदा बाबूराव पाचरणे, एकदा दादा पाटील, आता अजित पवार, हे ठपके ठेवण्याच्या नादात तो साखर कारखाना बंद पाडला. तुम्हाला लाज वाटली पाहिजे त्याची. मी लाज का सांगतो तुम्हाला सांगतो, त्याचा सुद्धा मी तुम्हाला खुलासा करतो. मी तोच शब्द का म्हणतो, 12 वर्षापूर्वी बाबूराव पाचरणे आम्ही ही पदयात्रा काढली. 260 किलोमीटरचं अंतर चालून त्या पदयात्रेत हा माणूस आमचा विरोध करायचा. असं कुठं होत असतं का? 5 लाख गेल्याच वर्षी क्रशिंग झालंय, पुढच्या वर्षी आपण 6 लाख करणार आहे. कारखाना बंद पडत असतो का? दादा पाटलाच्या डोक्यात फरक झालेला आहे. बाबूरावला आता कळायला नको का? ते तर विधानसभेच्या निवडणुका लढतात, त्यांना काय कळायला नको का? अरे तू आज काय चोऱ्या करतोय? लोकांड खातो, पत्रा खातो, भुसा खातो, मळी खातो, इथिनाल खातो, तू सगळं काय खातो, बारदाना खातो, काय खायचं शिल्लक ठेवलंय? आज तुझ्या लक्षात आलेलं आहे कारखाना बंद आहे, गेल्या वर्षी बंद आहे, त्याचा म्हणायचा अधिकार तुझ्या बापाने कारखाना काढला, तो बंद पडला, तू लाज वाटली पाहिजे. हा म्हणायचा अधिकार फक्त दादा पाटलाला लक्षात ठेव.
तू म्हणून दाखव. दादा पाटील म्हणत होता 10 वर्षापूर्वी 12 वर्षापूर्वी कारखाना बंद पडेल, परंतु मी बंद पडून नाही दिला तर तुझी मी पाठण थापटतो. विश्वासघातकी माणूस आहे. अरे 22,000 लोकांची कंबर न मोडली, प्रपंच मोडले, रानात ऊस उभा राहिला. गेल्या वर्षी लोकांचा कांदा झाला नाही, याही वर्षी लोकांना माझं जाहीर आव्हान आहे, या वर्षी ऊसाची तोड होऊ द्या. ऊसाच्या तोडीच्या अगोदर विधानसभेची निवडणूक आहे. फक्त गोड बोलणारे काही करणार काहीच नाही. विधानसभेची निवडणूक झाल्यावर कारखान्यांचा गळीत हंगाम 15 नोव्हेंबरला सुरू होणार आहे आणि त्यावेळेस तुम्हाला कळेल एका बाजूला रोप उभी आणि एका बाजूला ऊस उभा. लोक जर हाय मोकलून नाही राहिली, आपला दावा आहे लक्षात ठेवा. आपण खरंच बोलून चाललेलो आहे. मागच्या वेळेस खरं बोललो कारखाना बंद पडणार आहे, ह्याही वेळेस सांगितलं ही घटना घडणारच आहे. आम्ही सगळ्यांना ओरडून सांगायचो निवडणुकीच्या काळात, मताला नाही पण उसाला 3000 रुपये बाजारभाव देणारच. तरी अशोक पवार म्हणायचे यांचा काय अभ्यास आहे का, यांनी काय करावं का, सुधीर शेट्टी यांनी आता काल नाही आले की लगेच दप्तर काढलं, इकडं चालतं का, असं कुठं होत असतं का? आणि आम्ही सहकार चालवला, आमचे केस पांढरे झाले, त्यांची जेवढी गणित झाली तेवढं माझं वय आहे. किती सांगत होता बापू तुम्ही, मला वारणा करायचा आहे, मला अमका करायचा आहे, सगळे साखर कारखाने सभासदांना दाखवून आणले. आणि मग आम्ही सांगायचो मताला नाही पण उसाला 3000 रुपये बाजारभाव देणार. दिला का नाही गेल्या वर्षी लोकांनी? 3000, 3200, 3600, 3775 रुपयाचा कालचा बाजार आहे. आम्ही बी अभ्यास करतोय, आम्ही त्यांच्या पुढे, पण ते आमच्यापेक्षा हुशार आहेत. ते थोडे BSc agri, ते ऍडव्होकेट आहेत, त्यांना जास्त अक्कल आहे. साखर कारखान्यावर कशा किशी करायच्या, कार्यकर्ता कसा हात गुंतवायचा ही वकिलीचं ज्ञान आहे. त्यांची शेती कुठं BSc agri झाल्या, कोणाला लय ट्रीटमेंट दिले, कुठे गेले BSc साठी एखादा शेतकऱ्यांचा मेळावा घेतला, तू अमकं कर, तू सूक्ष्म ठिबकचं नियोजन कर, अमकं कर, काय नियोजन केलं या माणसाने? काही नाही. फक्त एका कार्यकर्त्याकडून दुसऱ्या कार्यकर्त्याची ओळख करायची, त्या कार्यकर्ता सोडून द्यायचा, तिसऱ्याची ओळख करायची, दुसरा सोडून द्यायचा, चौथ्याची ओळख करायची, चौथा तिसरा सोडून द्यायचा. अरे अख्ख्या तालुक्यात ज्यानं त्याला मदत केलेली ती सगळी माणसं बाजूला केली, सगळ्या तालुक्यातली सज्जन माणसं या माणसानं बदनाम केली. हा माझा खऱ्या अर्थाचा दावा आहे, लक्षात ठेवा. माझं चॅलेंज बी त्याला, कोणती कोणती लोक सोडून दिली. अरे संस्थापकांना ही संस्था उभी केली, असंख्य संस्थापक याच्या घरी ही माणूस पाणी प्यायला सुद्धा गेला नाही, त्याच्या मैतीला सुद्धा हा माणूस गेला नाही. तळतळ आहे आम्हाला. अरे आज फोटो छापायला लागला, तुला विधानसभा तोंडावर दिसली म्हणून तुला दरेकर दादा वाल्मिकराव नागवडे दिसले. इथून पाठीमागचे किती माणसं संचालक मेल्या सांग.
मी पहिल्यापासून सांगायचो, दिलीप वळसे पाटलांचा, शिवाजीराव आढळराव पाटलांचा, वळसे पाटलांचा सावला फोटो टाक, ठिकाणची 40 गावं आपल्या बरोबर आहे, त्यांचा ऊस आपल्याला मिळाला तर आपलं गणित वाढलं, नाही फोटो टाकला तर तुझ्या राजकारणासाठी ही संस्था मित्राचा बळी दिलेली आहे. राजकारणाचा अड्डा केला म्हणून ही संस्था बदनाम तो केली, म्हणून आजच्या ह्या साखर कारखान्याला जबाबदारच तू आहे. म्हणून मी सांगतो तुला लाज वाटली पाहिजे. तू माझ्या सांगा ना काय सांगायचंय ती. दादा पाटील तू ऊस घातला नाही, जसा कारखाना स्थापन झाला तसा हा बाजार त्या साखर कारखान्यालाच ऊस घालतोय. किती तोटा झाला माझा मला माहिती. मला बी एकच वर्ग आहे, मी काय एवढा लय धीरूभाई अंबानीच्या पोटी जन्माला आलेलो नाही. सत्य वागलो, सत्य बोलतो आणि सत्यच करतो. सांग तुझी याची किती कुळी आहे, कोणत्या लोकांना तू न्याय देण्याचा प्रयत्न केला. म्हणून दादा या साखर कारखान्याच्या या कार्यक्षेत्रातली सगळी माणसं सज्जन माणसं व प्रत्येक गावात, परंतु ते प्रत्येकाचं म्हणतोय तो आमका करी. काही लोकांना उपस्थित राहायचं म्हणलं तरी भीती वाटते आपल्या मेळाव्याला दौऱ्याला फिरायचं म्हणून, तो काहीतरी करीन. अरे तो काय करतो, तो स्वतः बदनाम आहे, स्वतः भ्रष्टाचारी आहे, त्यांनी कारखाना बंद पडला. ताट मानेले तुम्ही संस्था चालवलेली माणसं प्रत्येकाच्या गावात चौकात चौकात बोला तरच तुमचं राजकारण जिवंत राहील. मी एवढं बी आपल्याला या निमित्ताने सांगतो. आम्ही बी 62-63 वर्षाचे झालेलो आहे, खरं बोलला नाही तर अजिबात नाही. सज्जन माणसांची बळी यानं या तालुक्यातली बदनाम करून टाकली. सगळ्या संस्था निस्तानाबूत करून सुद्धा मी कसा चांगला याचा टेंबा हा माणूस मिरवतो, तरी आपली माणसं त्याला बगल बच्चेवानी या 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 बापू या. आम्ही लोकांना म्हणतो तू का आमच्या बरोबर येत नाही, ते म्हणतो वाटपाचं नियोजन माझ्याकडे असतं. काय लोकांना अरे निवडणुकीत किती पैसे वाटतो, कुणाचे पैसे वाटतो. मी कामगारांच्या आंदोलनात सांगायचो, तुम्ही आज जी पाय पाय फिरता, तुम्हाला पगार तुमचे बंद झाले 18 महिन्याचे 9 महिन्याचे, त्यावेळेस तुम्ही आज फिरायला लागला, तुमचा पगार बंद झाला, तुम्हाला आज कळालं आपण कुणाचे पैसे मतदारांना वाटत होतो. ते कारखाना ज्यानं बुडवला ते पैसे तुम्ही लोकांना वाटत होता, मग तुम्हाला आज कळालं की आपण जे पैसे वाटत होतो ते सभासदांचेच होते. म्हणून घोडगंगेत मिळवलेली माया लोकांची नशा उतरायसाठी, लोकांना आलेला माज उतरवायसाठी अशोक पवार रोज प्रत्येक निवडणुकीत काम करतो. आपल्याला काहीतरी आपण शहाणं होण्याची गरज आहे. हा लढा लोकांच्या पर्यंत सांगण्याचा आहे, हा लढा स्वाभिमानाचा आहे. स्वाभिमानी गावांना बदनाम होऊ नये याच्यासाठी हा लढा आहे.
कार्यकर्त्यांना सुद्धा माझी विनंती आहे, लढा व व्यर्थ जाऊ देऊ नका, लढा वायाला जाऊन देऊ नका. तुम्ही घडलेलाच आहे, परंतु त्याच्या संगतीत गेला की तुम्ही बिघडलेलाच आहे, एवढंच मात्र आपल्याला या निमित्तानं सांगतो. पुन्हा एकदा आपण सगळेच जण या निमित्ताने उपस्थित राहिला, अनेक गोष्टी सांगण्यासारख्या, वेळ भरपूर झालेला आहे, म्हणून पुन्हा एकदा सांगतो, आपण हा शिक्रापूरकरांनी हा लढा वायाला जाऊन देऊ नका, एवढीच कळकळीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.